Audio Jungle. Audio Jungle.
यांच्या जयंती जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करतो. त्याचबरोबर सर्व महापुरुष आहेत तर त्यांनाही वंदन करून आजच्या या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करूया. प्रथमतः मी या ठिकाणी आमचं आम्हाला बोलवून जे काही भव्य दिव्य स्वागत केलं त्या सर्वांचं, त्याचबरोबर पत्रकार बांधव या ठिकाणी बराच वेळ वाट पाहत राहिले, तर या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज आपणा सगळ्यांना कल्पना आहे की मागील सहा महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा समाज अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. ओबीसीचा जो काही हक्क आहे, जो आपल्याला शाहू फुले आंबेडकरांनी, विशेषतः शाहू महाराजांनी आपल्याला ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे आणि तेव्हापासून आपण एक मागासलेले असल्यामुळेच हे आरक्षण दिलेलं आहे. परंतु ज्यांनी आरक्षण आपल्याला दिलेलं आहे त्यांनीच ते आरक्षण आता सध्या काढून घेण्याचं किंवा त्याच्यामध्ये अतिक्रमण करण्याचा हा जो काही एक आपण त्याला डाव आहे म्हणता येईल की असा सुरू आहे, खरोखरच तो दुर्दैवी आहे. आणि त्यामुळं आपला सगळा ओबीसी समाज त्या ठिकाणी या आरक्षणाविरुद्ध, मराठा आरक्षणाविरुद्ध जरी त्यांचा सेपरेट आरक्षणाच्या विरुद्ध नसला तरी आपल्यामध्ये जे काही त्यांचा समावेश करण्यात येणार आहे किंवा केला जात आहे त्यासाठी आपण सर्व ओबीसी मिळून त्या विरोध करत आहोत. आणि हा विरोध एवढा आता टोकाला गेलेला आहे की आपले एवढे मन दुभंगलेले आहेत, तर आता मला नाही वाटत की पाच पन्नास वर्ष तरी मराठा समाज आणि ओबीसी एकत्र येतील, कारण जे देणारे आहेत तर तेच आपल्या ताटातून आपल्याला जे काही त्यांनी वाढलेलं आहे तेच आता काढून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपले जे काही नेते आहेत, छगन भुजबळ साहेब असतील, त्यानंतर त्या ठिकाणी प्रकाश शेंडगे आहेत, महादेव जानकर, बाकीचे टी पी मुंडे, हे जे काही ओबीसीची जी नेते मंडळी आहे तर ओबीसीच्या बाजूने त्या ठिकाणी उभे राहिली. जागोजागी त्यांनी मेळावे घेतले, लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली आणि ओबीसी समाजाने आता गप्प बसून चालणार नाही, त्यांनी सर्व जागी लढाई केली पाहिजे असं त्या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे आपल्यामध्ये उर्मी आणि आपल्याला चेतावणी देऊन सगळ्यांना एकत्र केलेलं आहे. आणि याचा पुढे जाऊन त्या ठिकाणी सगळ्यांचंच असं म्हणणं होतं की ओबीसीचा एक पक्ष स्वतंत्र असला पाहिजे, त्या ठिकाणी भुजबळ साहेबांनीच पुढे व्हावं अशी सर्व नेत्याची त्या ठिकाणी विनंती होती. पण काही गोष्टीमुळे भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी पक्ष काढता आलेला नाही, म्हणून त्यांचा आशीर्वाद घेऊन प्रकाश अण्णा शेंडगे यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाची स्थापना केलेली आहे.
आणि या पक्षामार्फत महाराष्ट्रामध्ये फक्त ओबीसी उमेदवारांना, ओबीसी माणसालाच उमेदवारी देऊन त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका लढवल्या जात आहेत. आणि आपला जो काही अहिल्यादेवी, ज्याला पूर्वी आपण अहमदनगर म्हणत होतो, की त्या अहमदनगर दक्षिणमधून आता या ठिकाणी या पक्षाने मला म्हणजे दिलीप खेडकर, मी पाथर्डीकडचा आहे, तर मला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपल्याला बाकीच्या पुढच्या गोष्टी बोलण्याच्या अगोदर मी थोडासा माझा तुम्हाला परिचय देतो. मी दिलीप कोंडीबा खेडकर, माझं मूळ गाव जे आहे तर पाथर्डी तालुक्यातील भालगाव हे गाव आहे.
शांत बसा आता. सर्वांनी शांत बसा, पत्रकार परिषद चालू आहे.
माझे वडील हे शेतकरी, एक अल्पभूधारक शेतकरी, त्याचबरोबर त्यांनी दोन वर्ष साखर कारखान्याला जाऊन ऊसतोड ऊसतोडणी केलेली आहे. आणि त्यांच्याबरोबरच मला त्या ठिकाणी दोन वर्ष माझी शाळा बुडून कारखान्यावर जावं लागत होतं. त्यावेळेस आपण त्याला बेलापूर असं म्हणायचो. आणि अशा परिस्थितीमधून जेव्हा आमच्याकडे भगवान बाबा म्हणून एक मोठे संत होऊन गेले आणि ते एक लोकांना सांगायचे की गरज पडली तर जमिनी विका, परंतु आपल्या मुलांना शिकवा. आणि त्या मंत्रामधून माझ्या वडिलांनी ऊसतोडणी करण्याचं बंद केलं आणि आमच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं. शिक्षण अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या ठिकाणी बसायला खोल्याही नव्हत्या, पुस्तकं आणि बाकीच्या गोष्टी तर नंतरचा भाग होता, अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घेत अठराव्या वर्षी मी नोकरी करायला सुरुवात केली आणि नोकरी करत करत त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा देऊन मी क्लास वन अधिकारी झालो. क्लास वन अधिकाऱ्याचं मला प्रमोशन करत करत मी विभागीय आयुक्त या पदापर्यंत त्या ठिकाणी मजल मारली. परंतु मी माझ्या गावाकडं येणं, माझ्या गावाची मी नाळ तुटू दिली नाही. प्रत्येक वर्षातून कमीत कमी तीन ते चार वेळेस तरी मी आमच्या गावाकडे जायचो आणि बाकीचे जे काही कार्यक्रम असतील, लग्न असतील, त्या त्यासाठी तर जावंच लागत होतं. आणि असं मला त्या ठिकाणी जाणवत होतं की ज्या परिस्थितीमध्ये आपण शिकलेलो आहोत त्या परिस्थितीमध्ये काही बदल झालेली नाही. गाव आहे तसंच आहे, माझी शाळा आहे तसंच आहे, पाण्याची तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून एक सात वर्षापूर्वी मी ठरवलं की नाही, आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मग आमच्या गावाकडं पाणी फाउंडेशनचा जो काही स्पर्धा होत्या त्याच्या माध्यमातून दोन वर्ष त्या ठिकाणी भाग घेऊन पाण्यासाठी मी खूप काम केलं. नंतर ते काम करत असताना राजकीय मंडळीने विरोध केला, म्हणून मी माझ्या पत्नीला ग्रामपंचायतीसाठी उभं केलं आणि प्रथम महिला थेट निवडणुकीमधून त्या प्रथम महिला सरपंच झाल्या. आणि त्या माध्यमातून त्या माध्यमातून शिक्षण असेल, तुमचं आरोग्य, शेती, पाणी, पर्यावरण अशा अनेक क्षेत्रामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाहिजे तर तुमचे कोणी माहितीतले असतील, इथं बरेच जणांचे नातेवाईक आमच्या गावातले आहेत, तर त्यांच्याकडूनही तुम्ही खात्री करून घेऊ शकता. एक आदर्श खेडं बनवण्याच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आम्ही त्यामध्ये सक्सेस झालेलो आहोत. मग हे कामं करत असताना आजूबाजूच्या गावातूनही मागण्या सुरू झाल्या की साहेब थोडंसं आमच्या भागातही तुम्ही लक्ष द्या. मग छोटे मोठे आता समजा एखाद्या गावामध्ये पाण्याची खूप समस्या आहे, तहसीलदार तुमचा पाणी टँकर करायला उशीर लावतोय, तर मग त्या गावाला टँकरचा पाणी पुरवठा करणे, कुठं रस्त्याचे छोटे मोठे पूल असतील तर ते स्वखर्चातून करणे, स्मशानभूमीला रस्ताच नाही ते करणं, शाळेमध्ये पुस्तकं देणं, स्पर्धा परीक्षा केंद्र उघडणं, असे अनेक गावगाव जाऊन झाडं लावणं, असे अनेक उपक्रम आम्ही मागील सात वर्षापासून त्या ठिकाणी राबवत होतो. सगळ्यात महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो आपला जो काही दक्षिण अहमदनगर आहे तर हा पूर्ण कोरडवाहू आहे. तुमच्या इथं दिसतंय काही ठिकाणी पाणी किंवा काही हिरवगार दिसतंय, परंतु जर खालचा जर भाग घेतला तुम्ही पाथर्डी, शेवगाव, जामखेड, कर्जत आणि तुमचाही बराचसा भाग, तर हा पूर्णपणे त्या ठिकाणी अगदी उजाड असा आहे, बिलकुल त्या ठिकाणी पाण्याची सोय दिसत नाहीये. म्हणून मी एक पाणी आपल्या भागामध्ये यावं म्हणून मागील सहा महिन्यापासून कंटूर सर्वे सुरू केलेला आहे. पहिले आम्ही पाथर्डी आणि शेवगाव तालुका घेतले. कंटूर सर्वेमध्ये ज्या ठिकाणी म्हणजे कृष्णा खोरे आणि गोदावरी खोरेमधून आपल्याला पाणी घेऊन यायचंय, खरोखरच त्याची लेवल मिळते का आपल्याला, ते पाणी आपल्यापर्यंत येऊ शकतं का, की फक्त राजकारण करायचं म्हणून रस्ते अडवायचे किंवा आंदोलन करायचे, पाणी आणणार पाणी आणणार, पण खरंच प्रॅक्टिकली ते पॉसिबल आहे का, याचा विचार करण्यासाठी आपण तो कंटूर सर्वे सुरू केलेला आहे. तिकडं जो कंटूर सर्वे आहे आपण पुढे इकडं सगळ्या तालुक्यामध्ये सुरू करू आणि त्याच्याबरोबर आपल्याला ज्या ठिकाणून पाणी आणायचंय आणि ज्या गावात आणायचंय त्याची लेवल मिळते. जसं आपण शेतीमध्ये आपण एखादा, तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही, पण पाण्यासाठी आपण दंड तयार करतो आणि जिकडं उतार असेल तिकडे ते पाणी घेऊन जातो, चढावर आपल्याला पाणी ते नेता येत नाही. तशाच प्रकारे हे पाटपाणी आपल्याला घेऊन येण्यासाठी प्रत्येक गावाची प्रत्येक पॉईंटची लेवल मिळाल्यानंतर आपल्याला ते पहिलं हे ठरवायचं की पाणी आपल्याला येऊ शकतं का नाही, त्याचा अभ्यास चालू आहे. त्याचा डी पी आर म्हणतात तो आमचा डी पी आर सुद्धा त्या फायनल स्टेजला इथं सुरू आहे. आणि हे मी करत असताना राजकीय मंडळीच्या परत पोटात दुखायला लागलं आणि त्यांनी अशी सुरुवात केली त्या ठिकाणी की तुम्ही जरी कंटूर सर्वे करत असला तर तुम्ही जरी सर्वेक्षण करत असलात तरी देणारे आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही. आपल्याकडे पाणी येऊ न देण्याचे अनेक कारण आहेत, तुमच्याकडे काय कारण आहेत मला माहिती नाही, पण विशेषतः पाथर्डी आणि शेवगाव मधला आम्ही सगळे ऊसतोड कामगार आहोत. आणि हा जे काही मुळा डॅम जो झाला होता त्याचं डिझाईन ब्रिटिशांनी फक्त पाथर्डी आणि शेवगाव या तालुका दुष्काळी असल्यामुळं, पर्जन्यमान खूप कमी असल्यामुळं त्या ठिकाणी केला होता. परंतु ब्रिटिश त्या ठिकाणी निघून गेले, पुढे भाऊसाहेब थोरात आणि या मंडळीच्या हातात सत्ता आली आणि संगमनेर सहकारी साखर कारखाना एकमेव त्या ठिकाणी कारखाना होता आणि बाकीचे सगळे आमच्या भागातले त्या ठिकाणी ऊसतोड कामगार होते. त्यांनी विचार केला की जर हे पाणी त्या भागामध्ये गेलं तर आपला ऊस कोण तोडेल, ही फॅक्ट आहे. म्हणून त्यांनी तिकडं पाणी जे काही जाणार होतं तर ते बंद केलं, पाणी दुसरीकडे वळवलं. परंतु ते करत असतानाही त्यांनी एवढी हुशारी केली की त्यांचे जे काही नातेवाईक आहेत, राजळे म्हणून त्याचे कासार पिंपळगावला नातेवाईक आहे, तिथपर्यंत पाणी आलं आणि सुसरे म्हणून आहे तर तिथे विखे पाटलांचे नातेवाईक आहे, हे सगळ्यांना ज्ञात आहे. तर त्या दोन गावापर्यंतच पाणी आलं आणि बाकीच्या गावाला पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलं.
आत्ताही तेच आहे. पाणी आपल्याकडे सगळ्या भागात, तुमच्याकडे येऊ शकतं, सगळीकडे येऊ शकतं, पण त्यांना जाणून बुजून आपल्याला मागास किंवा आपल्याला गरीब ठेवायचं, कारण त्यांना राजकारण करणं खूप सोपं जातं. आपण जर पुढारलो, चांगल्याकडे आपल्याकडे दोन पैसे आले, आपण जर शिकलो सवरलो, चांगले धंदे करायला लागलो तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण गुमराह होणार नाही. किंवा त्यांचं जे काही आमच्याकडे असं म्हणतात, तुमच्याकडे बाटली आणि ताटली म्हणजे दारू आणि एखादी मटणाची पार्टी दिली तर तुमचं राजकारण सोपं होतं, त्याच्यामध्ये लोक खुश होऊन जातात. परंतु जर आपली आर्थिक परिस्थिती जर सुधारली तर आपण ह्या गोष्टीवर त्या ठिकाणी बळबळणार नाही. म्हणून आपल्याला मुद्दाम जाणून बुजून असं ठेवलं जात आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा सुरू असताना आपला ओबीसीचा संघर्ष सुरू झाला. ओबीसीच्या बाजूने ज्यांना आपण निवडून दिलं ते आमदार असतील, खासदार असतील, कोणीही ओबीसीच्या बाजूने त्या ठिकाणी बोलत नव्हतं. उलट जे बोलतात, समजा भुजबळ साहेबांनी आपल्या त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली, त्यांच्या विरोधात हे आत्ताचे जे काही सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत तर त्यांच्याच घरामधून की जर तुम्हाला ओबीसीची बाजू घ्यायची असेल तर अगोदर राजीनामा द्या आणि मग त्यांच्या बाजूने बोला, अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं. म्हणजे त्यांना तर स्वतः बाजू घ्यायचीच नाही, अन्याय आमच्यावर होतोय तो दूर करायचाच नाही, उलट जो करतोय त्यालाही कसं थांबवता येईल असं त्या ठिकाणी.